शालेय उपक्रमासोबतच वनभोजन या सहशालेय उपक्रमाचं शाळांकडून आयोजन केलं जातं. चार भिंतीच्या आतील बंदिस्त अभ्यासक्रम टाळून एक दिवस निसर्गाच्या सानिध्यात झाडं, पशु, पक्षी, वेली यांच्याशी गुजगोष्टी करत अनेक अनुभव घेण्यासाठी निसर्ग शाळा हा उपक्रम घेण्यात येतो. गगनबावडा तालुक्यातील साळवण इथल्या अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी वनभोजनाद्वारे निसर्गाचा मनमुराद आनंद लुटला. गगनबावडा तालुक्यातील साळवण इथल्या अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी वनभोजन या कार्यक्रमातून निसर्ग शाळेचा मनमुराद आनंद घेतला. मोकळ्या शिवारात आणि उघड्या आभाळी मुलांनी गप्पा, गोष्टी, शालेय कविता, गाणी, प्राण्यांचे हुबेहूब आवाज, नाट्यसंवाद, विनोद, चुटकुले, मनोरंजक आणि मैदानी खेळात सहभाग घेतला. विशेष म्हणजे निसर्ग शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनींसह पालकांनी देखील सहभाग नोंदवला. हिरव्यागार वनराईच्या संगतीत खिचडी, रानभाज्यांचा पुलाव आणि विविध प्रकारची फळं या विशेष मध्यान्ह भोजनावर विद्यार्थ्यांसह पालकांनीही ताव मारला. रोजच्या शालेय जीवनापेक्षा एक उन्हाळ दिवस अनुभवण्याची मजा विद्यार्थ्यांना मिळाली. या उपक्रमाचं आयोजन मुख्याध्यापक शिरतोडे, सहशिक्षिका तृप्ती गायकवाड यांनी केलं होतं, तर अंगणवाडी सेविका सविता पडवळ आणि पालकांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले.